आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महा.
आग लागून 25 ट्रॉली चारा जळून खाक. वायगाव येथील घटना. बागलाण तालुक्यातील वायगाव येथील दिलीप कडू अहिरे यांच्या शेतात भीषण आग लागून 25 ट्रॅक्टर ट्रॉली जनावरांसाठी साठवून ठेवलेला मक्याचा चारा जळून खाक झालेला आहे आणि या घटनेनं चांगलीच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसात नोंद करण्यात आली आहे आणि या भीषण आगीच्या शेजारीच असलेले डाळिंब बागेला मोठा फटका बसला आहे. डाळिंब झाडे तसेच ड्रीप पाईपलाईनसुद्धा जळाल्याने लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झालं आहे आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी टँकरद्वारे आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण अग्नीने रौद्ररूप धारण केलं होतं आणि त्याचा उपयोग होऊ शकला नाही. इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. सदर घटनेला जबाबदार धरत वीज कंपनी विरोधात शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे आणि सदर आगीने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसानाची भरपाई मिळावी यासाठी मागणी केलेली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.